जगी सर्व सुखी असा तोच आहे, नशिबी जयाच्या गाढ झोप आहे. ज्याच्यावरी ईश्वराची कृपादृष्टी होते, त्यांचे सकाळी पोट साफ होते. पहिला चहा रोज मिळावा आयता, अनंता तुला मागणे हेची आता. आज कुठली भाजी व आमटी करावी, रोज रोज याची मला काळजी नसावी. कृपा मजवरी नित्य तुझी असावी, कामाला बाई देवा चांगली मिळावी. वाटेल तेव्हा मी वाटेल ते खावे, वजन माझे किंचितही न वाढावे. मना वाटे तेव्हा शॉपिंग मी करावी, कुठलीही ऑफर कधी न सोडावी. सदा सर्वदा मन प्रसन्न राहावे, कितीही राग आला तरी ना चिडावे. वय माझे कितीही वाढत राहावे, परी बालपण थोडेसे टिकून राहावे. नको रे मना काळजी ती कशाची, मला दे कला आनंद राहण्याची. धन्यवाद.